नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राजकारणातील सर्वात मोठी बातमी, शरद पवार यांचा एक घाव आणि भाजपचे दोन तुकडे, मोठा आमदार निसटला. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. जाणून घेऊया सविस्तर बातमी. राज्यातील राजकारणातील एक मोठी बातमी समोर आली आहे. या बातमीनुसार वडगाव शेरीतील भाजपला मोठा धक्का देत बापू पठारे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये दाखल झाले आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीत बापू पठारे शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून निवडणूक लढण्याची शक्यता आहे. माजी आमदार बापू पठारे यांच्यासह त्यांचे चिरंजीव सुरेंद्र पठारे आणि तीन माजी नगरसेवकांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. शरद पवार यांच्या निवासस्थानी सिल्वर ओक येथे खासदार सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीत माजी आमदार बापू पठारे यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे. गेल्या काही दिवसापासून वडगाव शेरीचे आमदार बापू पठारे भाजपला धक्का देणार अशा बातम्या समोर येत होत्या. आता मात्र बापू पठारे यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केला आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.